राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. नवीन वर्षाची सुरुवात होताच महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमीही समोर आली आहे. 2025 जसं खास ठरलं आहे, तसंच 2026 हे वर्षही कर्मचाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणार असा ठाम विश्वास व्यक्त केला जात आहे. जानेवारी महिना ठरणार पैशांचा महिना, कारण या महिन्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे 3 मोठे आर्थिक लाभ, ज्यामुळे थेट पगारात मोठी वाढ होणार आहे. चला तर मग जाणून घ्या ते कोणते लाभ आहेत ते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ व ते लाभ हे खालीलप्रमाणे, ते कोणते ते बघूयात आपण आता. त्यातला पहिला लाभ आहे हा महागाई भत्त्यात 3% वाढ, जो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या 55% महागाई भत्ता मिळतोय. जानेवारी महिन्यामध्ये 3% वाढ होऊन तो थेट 58% जाणार आहे. यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनामध्ये थेट वाढ होणार असून वाढत्या महागाईपासून दिलासा सुद्धा मिळणार आहे. नंबर 2चा आहे महागाई भत्ता थकबाकी सुद्धा मिळणार. ही वाढ 1 जुलै 2025 पासून लागू होणार आहे. म्हणजेच जुलै 2025 ते डिसेंबर 2025 या 6 महिन्याची थकबाकी ही एकदाच मिळणार आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा शासन निर्णय जाहीर होणार असून जानेवारीच्या पगारासोबत तो रोख रक्कम खात्यातही जमा केली जाणार आहे. नंबर 3चा आहे कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन भत्त्यामध्ये मोठी वाढ केली आहे. आदिवासी व नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी मूळ वेतनाच्या 15% प्रोत्साहन भत्ता हा देण्यात येणार आहे. किमान 200 ते कमाल 1500 पर्यंत लाभ हा मिळणार आहे. विशेष म्हणजे हा भत्ता 1 जानेवारी 2026 पासून लागू मानला जाणार असल्यामुळे संपूर्ण थकबाकी ही एकत्रच मिळणार आहे. एकूण फायदा काय तर पगारात वाढ, थकबाकीचा मोठा लाभ आणि आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची 2026ची सुरुवातच सुपरहिट ही ठरणार आहे. तुमच्यासाठी ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.